विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी झालेला असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल तर रेल्वे विभागात काम करण्याची खूप चांगली संधी आहे, कारण R R B N T P सीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा फॉर्म भरत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा पुढची तीन ते चार मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, ही अंडर ग्रॅज्युएटची जाहिरात आहे. वीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्याच्या जागा तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी commercial cum ticket clerk, account clerk cum typist, junior clerk cum typist आणि विद्यार्थी मित्रांनो ट्रेन क्लर्क्स अशा तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहेत त्या ठिकाणी. त्याच पद्धतीनं तुम्ही जर पाहिलं तर हे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या ग्रॅज्युएशनच्या बेसवरती या जागा आहेत. मग त्याच्यामध्ये chief commercial cum ticket ticket supervisor किंवा स्टेशन मास्टर आहे. त्यानंतर goods trains manager, junior account assistant cum typist आहे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे. अशा एकूण जागा आहेत आठ हजार एकशे तेरा. या ठिकाणी फॉर्म भरण्याची प्रक्रिया पाहिली आपण तर याची तेरा ऑक्टोबर ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, लक्षात घ्या. आता बघा, महत्वाचे डॉक्युमेंट कोणते लागतात तर लक्षात घ्या. या ठिकाणी दहावीचं मार्कशीट तुम्हाला लागणार आहे आणि त्याच पद्धतीनं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला लागणार आहे. Name of father mother should be same and correct, म्हणजेच या ठिकाणी काय म्हटलंय की तुमच्या सगळ्या डॉक्युमेंटवरती तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमच्या आईचं नाव जे आहे ते सेम असलं पाहिजे. स्पेलिंग मिस्टेक शक्यतो नसायला पाहिजे. स्पेलिंग मिस्टेक असेल तर गॅझेट करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं twelfth marksheet and board certificate, बारावीचं मार्कशीट लागणार आहे आणि बारावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. त्याच पद्धतीनं ग्रॅज्युएशन, मग तुमचं बी ए असेल, बी एस सी असेल, बी कॉम असेल, बी टेक असेल, काही असेल तर त्याचं लागणार आहे मार्कशीट आणि ग्रॅज्युएशनचं डिग्री. ठीक आहे, म्हणजेच डिग्री सर्टिफिकेट आणि मार्कशीट असं तुमच्याकडे दोन्ही फॉर्ममध्ये असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, पॅन कार्ड असणं गरजेचं आहे, बोनाफाईड असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि मूल निवास सर्टिफिकेट म्हणजेच या ठिकाणी आपण म्हणूया की तुमच्याकडे डोमासाईल सुद्धा असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट, आता तुम्ही ज्या कास्टमध्ये येतात त्याचं तुमच्याकडे काय पाहिजे, जातीचा दाखला, पण कोणता पाहिजे, सेंट्रलचा पाहिजे, लक्षात घ्या. मग तुम्ही ओबीसी मध्ये असाल, तुम्ही एस सी मध्ये असाल, एस टी मध्ये असाल, एन टी मध्ये असाल, कुठल्याही कॅटेगरीमध्ये जी काही तुमची कॅटेगरी असते राज्यामध्ये, हे राज्याचं सर्टिफिकेट चालत नाही तर तुम्हाला ते सेंट्रलचं सर्टिफिकेट लागतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे सेंट्रलचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्यामध्ये पण तुम्ही एस सी एस टी मध्ये असाल तर तुम्हाला काही ते डॉक्युमेंट पुन्हा पुन्हा बनवायची गरज पडत नाही, पण तुम्ही ओबीसी मध्ये असाल किंवा तुम्ही ईडब्ल्यू एस मध्ये असाल तर तुम्हाला हे दोन डॉक्युमेंट रिन्यू म्हणजे नव्यानं बनवावे लागतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्याकडे आता सध्याचं अपडेट कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म कसा भरावा, अजूनही फॉर्म भरला नसेल तर याच्यावरती मी एक व्हिडिओ घेतलेला आहे आपल्या ignite academy च्या Ignite S S C railway police या यूट्यूब चॅनलला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्ही आता जो व्हिडिओ बघतायत त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा फॉर्म कसा भरावा या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ एकदा बघा. फॉर्म बाबत तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. R R B N T C N T P C बाबत कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगला गायडन्स मिळावा या अनुषंगानं ही एक बॅच आपण सोळा सप्टेंबरपासून चालू केलेली आहे. यामध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. ही लाईव्ह बॅच आहे, लाईव्ह लेक्चर नाही करता आले तर Recorded लेक्चर तुम्ही नंतर कधीही बघू शकता. ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं R R B N T P सीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच हे ignite academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.